जर तुम्ही ही साडी शोधत होतात ना, तर तुमचा सर्च संपलेला आहे, कारण महाराणी पैठणीने लावली आहे त्याच्यावर ऑफर, ते पण डायरेक्ट 50% ऑफमध्ये. सॉफ्ट सिको सिल्क मटेरियल आहे. माझा फेवरेट कलर आहे पोपटी कलर आणि त्याला पिंक बॉर्डर, पैठणी बॉर्डर आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे. मटेरियल तर तुम्हाला कस्टमर unboxing करतानाच आहे, त्याच्यामुळे क्वालिटीचं टेन्शन नाही. गोंडे लावून आलेले आहेत. तर खूप सुंदर साडी आहे. ज्यांना पण आवडली आहे, खाली दिलेल्या व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि नक्की ऑर्डर करा. त्यातले कलर्स मी पुढे मेन्शन केलेले आहेत. तुम्हाला कोणता कलर आवडतोय त्याचा स्क्रीनशॉट घ्या. सगळे कलर आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. अजून बऱ्याच आज आपण 50% ऑफमध्ये काय काय आहे ते सगळं मटेरियल आणलेलं आहे. तर एवढ्या सगळ्या साड्या आहेत, त्याच्यात एवढे कलर्स आहेत, तर तुम्ही चूज करा तुम्हाला कोणता आवडतोय. हा कलरचा तो unboxing व्हिडिओ होता. आता आहेत हे सलवार सूट पैठणीपासून बनलेले, 1500 किंमत आहे ज्यांची, ऑल सायझेसमध्ये अवेलेबल आहेत. तुम्हाला कोणता कलर आवडतोय कमेंट करून नक्की सांगा. S to XXXL असे कलर्स आहेत, एकदम प्रीमियम हे आहेत. कॉटनमध्ये 550 रुपये. ह्यात पण सगळे सायझेस आहेत. ह्यात फक्त कुर्ती, पलाझो आणि दुपट्टा असे आहेत. कॉटनमध्ये उन्हाळ्यासाठी बेस्ट आहे. हे 850वाले सलवार सूट, ज्यामध्ये तुम्हाला कुर्ता, पजामा आणि ओढणी डिझायनर आहे, खूप छान आहे, जयपुरी डिझाईन आहे, नक्की घ्यावी. पुन्हा एकदा येतोय कॉटनचा पॅटर्न, हा जरा हेवी क्वालिटी, 800 रुपये फक्त कुर्ता आहे. हे कुर्ता आणि पजामा सेट्स आहेत 650 रुपयांवाले. ह्यातले कलर्स आहेत. ऑर्डर कशी करायची आहे तुम्हाला खाली दिलेल्या व्हॉट्सॲपला तुम्हाला कोणता प्रोडक्ट आवडतोय त्याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि तुमची साईज सांगा. हे 1500वाले, पुन्हा एकदा हे जे तीन पॅटर्न आहेत हे 1500वाले आहेत. हा 2000वाला, हा खूप प्रीमियम आहे. ही साडी आपल्याकडे ऑफरला आहे 1800 रुपयांना. हे आमचे कस्टमरचा रिव्ह्यू आहे. गडवाल पैठणी 800 फ्री शिपिंगमध्ये आणि डिझायनर पैठण्यांनी बोर झालेल्या सगळ्यांसाठी डिझायनरमध्ये जॉर्जेटमध्ये साडी आहे, बेस्ट क्वालिटी आणि ऑफर ऐकून तुम्ही शॉक व्हाल. फक्त 2000, दुसरीकडे 2,500-3 हजारांना आहे, तर तुम्हाला फक्त महाराणी पैठणीमध्ये भेटणार आहे 2000आंना. तर आवडली का नाही नक्की सांगा. ऑर्डर करायची असल्यास व्हॉट्सॲपला मेसेज करा. असे पैठणीचे बेबीचे ड्रेस पण आहेत, वयानुसार लहान मुलींच्या ड्रेसची प्राईस आहे. हे पुन्हा सलवार सूट, डिझायनर साडीज, ह्या दोन्ही डिझायनर साडीज 2,500-2,500 हजारांच्या आहेत. आणि हे ना हे ड्रेस मटेरियल आहेत बघा, तुम्हाला पाहिजे असले ना तर हजार हजार रुपयाला ड्रेस मटेरियल आहेत आणि स्टिचिंग करून साईजनुसार, आता तुम्हाला जेवढी साईज लागेल त्यानुसार तुम्हाला जर रेडीमेड पाहिजे तर रेडीमेड मिळेल तुमच्या साईजनुसार, किंवा तुम्हाला जर ड्रेस मटेरियल पाहिजे, युनिक कलर आहेत, पैठणीमधले युनिक कलर आहेत, तर नक्की मला असं वाटतं की ह्यातून तुम्ही एखादा चॉईस करू शकता. पहिलेवाले रेडीमेड होते, हे आहेत हे पीसेस आहेत. ह्या आहेत पैठण्या पूर्ण ब्रॉकेडमध्ये, बेस्ट आहे सॉफ्ट सिल्कमध्ये. म्हणजे ह्या प्युअर सिल्कमध्ये बनतात ॲक्च्युली 70-80 हजारांच्या, तर त्याची रेप्लिका आहे त्या डिझाईनची सॉफ्ट सिल्कमध्ये. 1,500-1,500 हजारांना ह्या साड्या आहेत. ह्यातल्या 2-3 I guess 2 हजारांना आहेत. तुम्हाला कोणती आवडती आहे सांगा, मी इन्क्वायरी करून बघते. 1,500-1,500 ऑफरमध्ये लावलेले आहेत. आजचा पूर्ण व्हिडिओच आपण महाराणी पैठणीचे जेवढे पण प्रोडक्ट ऑफरमध्ये आहेत त्यांचा बनवलेला आहे, है ना. हा आहे I guess 1200-1300चा आहे. ही साडी 1800 रुपयांची आहे. ही सुद्धा 1800 रुपयांची आहे. ही 1,500ची आहे. यातले कलर्स आपल्या सगळ्या इंस्टाग्रामला, यूट्यूबला टाकलेले आहेत. इंस्टाग्रामला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा. सॉफ्ट सिल्क अत्यंत प्रीमियम 2000ांना आहे. खूपच सॉफ्ट सिल्क भारी ह्याचं बेस्ट, आत्तापर्यंतच्या सीझनमधला हा बेस्ट आहे. आणि आत्ता येतोय तुमचा डेली विअरमध्ये सुद्धा पैठणी, म्हणजे बनारसी सिल्क आणि पैठणी बॉर्डर अशा मिक्स ऑफर ऐकून तुम्ही शॉक व्हाल. 799ला फक्त. तर कोणता आवडतंय सांगा, व्हॉट्सॲपला मेसेज करा, सबस्क्राईब करा, लाईक.